अलीकडेच बॅड्स ऑफ बॉलिवूड ही हिंदी वेबसिरीज प्रदर्शित झाली. तिचं दिग्दर्शन बॉलिवूडच्या सगळ्यात महागड्या अभिनेता शाहरुख खानच्या मुलाने म्हणजेच आर्यन खानने केले. ह्या आर्यन खानचं नाव 2021 मध्ये कॉर्डेलिया क्रूझ ड्रग्ज प्रकरणामध्ये मोठ्या वादात आलं होतं. मात्र त्यात त्याची काहीच चूक निघाली नाही आणि त्याला क्लीन चिट दिली गेली. या सिरीजमध्येही त्याने ड्रग्ज विरोधात एक प्रसंग दाखवलाय जो सध्या फार चर्चेत आहे. यामध्ये समीर वानखेडे यांचं नाव समोर येतंय. पण समीर वानखेडे कोण, त्यांच्या यावर काय प्रतिक्रिया आहे, तो प्रसंग नेमकं काय होता, ही सिरीज चर्चेचा विषय का बनली, या सगळ्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Bads of Bollywood he series red chillies एंटरटेनमेंटच्या बॅनरखाली निर्मित करण्यात आली. सोबतच गौरी खान या निर्मात्यांपैकी एक आहेत. सप्टेंबर 2025 मध्ये नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेल्या या सिरीजची कथा एका बाहेरगावच्या तरुणाभोवती फिरते, जो बॉलिवूडमध्ये नाव कमवण्याचं स्वप्न पाहत असतो. या प्रवासात त्यांना दिसणारं ग्लॅमर, पाठीमागे घडणारं राजकारण, स्टार किड्स विषयीचा वाद, नेपोटिझम, फसवणूक आणि फेक प्रसिद्धी या सगळ्याचं मिश्रण सिरीजमध्ये विनोदी आणि नाट्यमय पद्धतीने दाखवलंय. या सिरीजमध्ये लक्षा लालवानी, सहेर बंबा, बॉबी देओल, राघव जुयाल, मनोज पहावा, मोना सिंग, अन्या सिंग यासारखे कलाकार महत्त्वाच्या भूमिका साकारतायत. सोबतच काही मोठे कलाकार जसे शाहरुख खान, इम्रान खान, करण जोहर, आमिर खान, राजा माऊली यांनी छोट्या छोट्या प्रसंगातून झळकून प्रेक्षकांना धक्का दिलाय. पण ह्यात चर्चेचा मुद्दा आहे तो एक प्रसंग जो कॉन्ट्रोवर्सीचा विषय बनला. या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये मूवीच्या सक्सेस पार्टीचा एक प्रसंग दाखवलाय, ज्यात एक व्यक्ती ड्रग्ज, गांजा नशा करताना दिसलाय. त्यानंतर या प्रसंगात एंट्री होते ती NCB अधिकाऱ्यांची, जे त्या व्यक्तीला सोडून जवळच उभ्या असलेल्या पण निर्दोष असलेल्या एका अभिनेत्याला अटक करतात. आठवलं का? हे असं आधीही कुठेतरी घडलंय. कुठे? थांबा मीच सांगतो. हे घडलंय 2021 मध्ये कॉर्डेलिया क्रूजवर. या क्रूजवर एक पार्टी होती. 2 ऑक्टोबर 2021 ला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने म्हणजेच NCBने मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या या जहाजावर अचानक छापा टाकला. तिथे ड्रग्ज आहेत अशी त्यांना टीप मिळाली होती, म्हणून ही कारवाई करण्यात आली. त्यात अनेक तरुण तरुणींना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचसोबत NCBने ताब्यात घेतलं होतं ते बॉलिवूड अभिनेत्या शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला. यामुळे आर्यन खानचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं. त्याला बॉलिवूडचा बॅड बॉय म्हणून ओळखू लागले आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महत्वाची भूमिका साकारली ती समीर वानखेडे यांनी. समीर वानखेडे हे भारतीय महसूल सेवा अधिकारी असून त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले. त्यांनी अनेक स्मगलिंग आणि ड्रग्ज विरोधी मोहिमा राबवल्या. त्यांचे वडीलही महाराष्ट्र सरकारच्या उत्पादन शुल्क विभागात वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते. समीर वानखेडे नेहमी आपल्या कुटुंबाला धर्मनिरपेक्ष आणि बहुधर्मी असे सांगतात. त्यांचे वडील हिंदू तर आई मुस्लिम होती. याच गोष्टीची प्रेरणा घेऊन त्यांनी मार्च 2006 मध्ये डॉक्टर शबाना कुरेशी यांच्याशी लग्न केलं होतं. मात्र ते टिकलं नाही आणि 2016 मध्ये त्यांचा डिवोर्स झाला. त्यानंतर 2017 मध्ये समीर वानखेडे यांनी मराठी अभिनेत्री क्रांती रेडकर हिच्याशी लग्न केलं. त्यामुळे समीर वानखेडे हे व्यावसायिक आयुष्यात जितके चर्चेत राहिले तितकेच त्यांच्या कौटुंबिक जीवनातही लोकांमध्ये उत्सुकता राहिली.
आता मुद्दा असा आहे की समीर वानखेडे हे बॅड्स ऑफ बॉलिवूडमुळे चर्चेत का आले? तर बॅड्स ऑफ बॉलिवूडच्या पहिल्या एपिसोडमध्ये जे NCB अधिकारी दाखवले त्यांच्यातील मुख्य अधिकारी हे हुबेहूब समीर वानखेडे सारखे दिसतात. खरं तर कॉर्डेलिया क्रूझ ड्रग्ज प्रकरण चर्चेचा विषय ठरला कारण आर्यन खानला पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या आधीच्या काळात त्यांनी मोठ्या प्रमाणावर बॉलीवुड आणि ड्रग्ज कनेक्शन विरोधात पुरावे गोळा करायला प्रयत्न केला होता. सुशांत सिंग राजपूत प्रकरणानंतर सुरू झालेल्या चौकशीत दीपिका पादुकोण, सारा अली खान, श्रद्धा कपूर यासारख्या कलाकारांना चौकशीसाठी बोलवून घेतल्यामुळे त्यांचं नाव चर्चेत आलं. तसंच कॉर्डेलिया ड्रग्ज प्रकरणात आर्यनला त्यांच्या मित्रासह चौकशीसाठी बोलवण्यात आलं आणि त्यानंतर त्याला अटकही करण्यात आली. MD, cocaine, चरस यासारख्या अंमली पदार्थ आढळून आल्याचा दावा NCBने केला. मात्र शेवटी पुरावे नसल्यामुळे आर्यन खानला निर्दोष घोषित करण्यात आलं. यामुळे समीर वानखेडे यांच्यावर खोटे पुरावे, राजकारण असे आरोप करण्यात आले. वानखेडेंवर राजकीय व वैयक्तिक हेतूंसाठी बॉलिवूड सेलिब्रिटींना टार्गेट केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. त्यामुळे त्यांची भूमिका चर्चेत राहिली. बॅड्स ऑफ बॉलिवूड मधल्या या प्रसंगात समीर वानखेडेला प्रदर्शित करणारं हे पात्र निर्दोष व्यक्तीला अटक करतं. मग या प्रसंगातून आर्यन खानला नेमकं सांगायचं काय? त्यांनी आर्यनवर खोटे आरोप केले आणि समाजात त्याचं नाव खराब केलं, म्हणूनच आर्यनने या सिरीजमध्ये समीर वानखेडेला स्थान देऊन सत्य सर्वांसमोर ठेवलंय का? पण यावर अजूनही समीर वानखेडे यांची काही प्रतिक्रिया नाही आली, म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवेपर्यंत तरी नाही आली. पण त्यांची बायको प्रसिद्ध अभिनेत्री क्रांती रेडकर हिने मात्र बॅड्स ऑफ बॉलिवूडचं नाव न घेता त्याच्यावर निशाणा साधलाय. अंमली पदार्थाचे व्यसन ही एक गंभीर समस्या आहे आणि त्याची खिल्ली उडवणं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे खूप धोकादायक आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने या समस्येचे गांभीर्य समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात होणारे मोठे दुष्परिणाम टाळता येईल, असं म्हणत तिने एक व्हिडिओ पोस्ट केला. आर्यन खानने ड्रग्ज सारखा विषय धरून समीर वानखेडे सारख्या अधिकाऱ्याची खिल्ली उडवली. हा आर्यन खानचा खडा जबाब होता का? त्याच्यासोबत घडलेल्या घटनेला तो समीर वानखेडे यांना दोषी मानतो का? मग या प्रसंगातून त्यांनी समीर वानखेडे यांचं खरं रूप, व्यक्तिमत्व जगासमोर ठेवलंय का? तुम्हाला काय वाटतं? बरं, बॅड्स ऑफ बॉलिवूड he series बॉलिवूडचा वाईट चेहरा आणि प्रत्येकाचं दुःख वेगवेगळं असतं हे दर्शवते आणि हे सगळं अगदी विनोदी आणि नाट्यात्मक स्वरूपात मांडलंय. अगदी शाहरुख खान सोबतच सलमान खान, अर्शद वारसी, राजकुमार राव, अर्जुन कपूर, सिद्धांत चतुर्वेदी, रणवीर सिंग, रणबीर कपूर आणि बादशाह सारख्या नामांकित कलाकारांनी केमिओ केलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखादी कलाकृती फक्त शाहरुख खानच निर्माण करू शकतो. तब्बल 7,500 करोडची प्रॉपर्टी असलेल्या शाहरुख खानने या सिरीजसाठी किती पैसे खर्च केले असतील? तुम्ही ही सिरीज बघितली आहे का? तुमचं समीर वानखेडेंच्या या प्रसंगाबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.